वळूया साताऱ्याकडे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. सांगलीमधील कृष्णा नदीची पातळी ही 36 फुटावर आलेली आहे. कर्नाळा रोड पाण्याखाली गेलाय. तर कृष्णा नदीमधला विसर्ग देखील वाढवण्यात आलेला आहे. कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पडणारा मुसळधार पाऊस आणि यामुळे कोयनेतून केलेला विसर्ग, त्याच पद्धतीने गेल्या 4 दिवसापासून सांगली आणि कृष्णा काठाच्या आजूबाजूला पडणारा मुसळधार पाऊस, या मुसळधार पावसामुळे सांगलीची कृष्णा नदी आता 38 फुटावर धावत आहे आणि 38 फुटावर पाण्याची पातळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कारण गेल्या 8 दिवसातील ही उच्चांकी अशी पातळी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण कृष्णा आता 38 फुटांवर या ठिकाणी आलेली आहे आणि 38 फूट आल्यानंतर सांगलीतील काही सखल भागांमध्ये पाण्याचा शिरकाव झालेला आहे आणि अजूनही पाणी पातळी वाढण्याची शक्यता जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे, वर्तवण्यात आलेली आहे. पाटबंधारे विभागाकडून सुद्धा वारंवार विसर्गाबाबतची माहिती दिली जाते. पूरपट्ट्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी 38, 40, 45 फुटापर्यंत पाणी येतं तिथल्या भागातील लोकांचं आतापासूनच स्थलांतर सुरू करण्यात आलेलं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी वित्तहानी होऊ नये आणि जनावरांनाही तेथून हलवण्यात येत आहे. महापुरासारखी परिस्थिती उद्भवली नसली तरी पडणारा पाऊस आणि कोयनेतील विसर्ग, चांदोलीतील विसर्ग यामुळे नक्कीच सांगलीचा कृष्णाकाठ असेल किंवा वारणा नदीकाठ असेल, यातली अनेक गावं आणि या गावांना पुराचा धोका हा निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जाते. मात्र आत्ता जरी सकाळपासून पाऊस थांबला असला तरी पावसाची बरसात ही अजूनही पुढील काही दिवस असणार आहे. त्यामुळं पुराचा धोका हा सांगली, मिरज आणि वारणाकाठच्या गावांना हा कायम असणार आहे. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.